कष्ट करून पिकवलेला ऊस कारखान्यांकडून वेळेवर नेला जात नव्हता. ऊस तोडणी होत नसल्यानं वैतागलेल्या शेतकऱ्यानं थेट शेतातील ऊस पेटवला. त्यामुळं भुदरगड तालुक्यातील शेतकऱ्यांची व्यथा समोर आली आहे.
भुदरगड तालुक्यात पाण्याची चांगली सोय झाल्यानं ऊस क्षेत्र मोठ्या प्रमाणात वाढलंय. इतर पिकांच्या तुलनेत ऊस पिकातून जादा पैसे मिळतील या आशेनं शेतकरी ऊसाकडे वळलाय. पण शेतकरी संघटनेचं आंदोलन आणि डिसेंबरमध्ये झालेला अवकाळी पाऊस यामुळे ऊस तोडणी हंगाम उशिरा सुरू झाला. पर्यायानं साखर कारखान्याचं ऊस तोडणी वेळापत्रक कोलमडलंय. ऊस तोडणी संथगतीनं झाल्यानं मार्च महिना संपत आला तरी अनेक शेतकऱ्यांच्या शिवारात ऊस उभा आहे. त्यामुळे अनेक शेतकरी अस्वस्थ आहेत. ऊस तोडणीसाठी मुळात मजुरांची कमतरता आहे. त्यामुळे ऊसतोड मजूर अवास्तव पैशाची मागणी करतायत. शिवाय आता उन्हाचा कडाका वाढल्यानं काही ऊसतोडणी मजूरच शेतकऱ्यांना ऊस पेटवून द्या असं सांगू लागलेत. ऊस पेटवल्यानंतर कारखाने तोडणी करतात, मात्र त्यावेळी ऊसाचं वजन कमी होतं आणि शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होतं. तरीही नाईलाजानं भुदरगड तालुक्यातील काही शेतकरी आपल्या ऊसाला आपल्याच हातानं आग लावू लागलेत. त्यातून ऊस उत्पादक शेतकऱ्यांची कोंडी दिसून येतेय.